नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. तुम्ही बघताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study che time. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण abha card 1 मिनिटमध्ये मोबाईलमध्ये कसा बनवायचा घरी बसून हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला कोणताही क्रोम ओपन करायचा आहे. मित्रांनो, जी वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे, तर तुम्ही तिथून या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, इथे पाहू शकता abha.abdm.government.in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि यानंतर क्रिएट आभा नंबर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. Create your Abha number using Aadhaar, create your Abha number using driving licence. तर मित्रांनो, आपण आधार कार्डने आजचा हा आभा कार्ड आपण क्रिएट करणार आहोत, काढणार आहोत. पण मित्रांनो, तुमचा जर मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक नसेल तर तुमचा आभा कार्ड निघणार नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर अपडेट करायचं आहे, त्यानंतर हे कार्ड काढायचे आहे. तर आधारवरती आपण क्लिक करू. तर मित्रांनो, इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. तर इथे मी आधार नंबर टाकतो, त्यासाठी थोडं स्किप करतो. मित्रांनो, आधार नंबर टाकल्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲग्रीवरती टिक करायचा आहे आणि इथे तुम्हाला कॅप्चर दिलेला आहे तो फिलअप करायचा आहे. कॅप्चर फिलअप केल्यानंतर इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता नेक्स्ट आधार, यानंतर OTP येईल मित्रांनो, ते फिलअप करायचं आहे. OTP fill up केल्यानंतर मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सॉरी मित्रांनो, इथे OTP wrong टाकली गेली. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे थोडंसं प्रोसेस होईल, त्यानंतर कम्युनिकेशन डिटेल दाखवेल. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला OTP येईल, ते OTP fill up करायची आहे.
मित्रांनो, इथे तुम्हाला ईमेल विचारला जाईल, जर तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, अन्यथा स्किप फॉर नोवर क्लिक करू शकता. मित्रांनो, इंटर आभा ॲड्रेस जर तुम्हाला नवीन काहीतरी टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, नाहीतर सजेशनवरती तुम्हाला जे बी आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. जाधव अनिता 04वरती मी घेतो आणि क्रिएट आभावरती क्रिएट करतो. मित्रांनो, काही पर्सनल इन्फॉर्मेशन असल्यामुळे मी याला ब्लर करू शकतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता इझिली आभा कार्ड जो आहे तो रेडी झालेला आहे. वरती तुम्ही पाहू शकता download abha card, print Abha, print PVC. तर हे तुम्ही करू शकता नंतर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 1 किंवा 2 मिनिटांमध्ये तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवरती आभा कार्ड काढू शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या 3 मित्रांना शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओ कशावरती आणू हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.